सर्वांना जय जिजाऊ. कुठलाही व्यवसाय नसलेल्या मराठा लग्न अक्षदामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आमचे लग्न अक्षदावरील व्हिडिओ पाहून दिवसभरात आम्हाला 15 ते 20 कॉल्स येतात. आम्ही वारंवार आवाहन करत असतो की लग्नासाठी आम्हाला कुणीही फोन करू नये किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. हा एक सेवाभाव म्हणून एक मध्यस्थ एक प्लॅटफॉर्म आहे की लोकांना एकमेकांना स्थळाची माहिती व्हावी या उद्देशाने आम्ही 4 वर्षापूर्वी या प्लॅटफॉर्मची निर्मिती केलेली आहे. तरीही लोक थोडंसं व्याकुळ अवस्थेमध्ये आहेत की गोरगरिबांची लग्न जुळत नाहीत आणि मग हे लोक कुठेतरी त्रस्त होतात आणि मग त्यांना लग्न अक्षताच्या माध्यमातून एक कुठेतरी आशेचा किरण दिसतो आणि मग नाशिक, पुणे किंवा महाराष्ट्रभरातून आम्हाला फोन येतात. शक्यतो फोन हे मुलाच्या, नवऱ्या मुलाच्या आईचे, वडिलाचे किंवा मावशी, आत्या, बहीण, काकू या लोकांचे फोन असतात. आणि मग हे मोठ्या अगतिकतेनं म्हणजे कासावीस होऊन आम्हाला विचारणा करतात की तुमच्याकडे एखादं, तुमचा व्हिडिओ बघितला, तुमच्याकडे एखादं स्थळ आहे का, किंवा आम्हाला अनाथाश्रमातली मुलगी चालेल, विधवा असली तरी चालेल. मात्र या गोष्टीतून फसवणुकी अधिक होतात आणि अशी स्थळं सुचवायला आम्ही काही याचा स्थळांची अशी गोरगरीब स्थळांची माहिती वगैरे अशी काही संकलित करत नाही किंवा लोक तशी माहिती देत नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. जे काही कोणी या उद्देशाने कामं करत असतील तर ते मॅक्झिमम लोक, जास्तीत जास्त लोक हे फसवणुकीच्या उद्देशाने कामं करतात आणि अशा घटना वारंवार समोर येत असतात. मात्र हे करत असताना मुलींबाबत म्हणजे एखादी गरीब घरची मुलगी आहे का ही विचारणा करणारे फोन येत असतानाच आठवडाभरातून एक तरी फोन आम्हाला हमखास असा असतो की त्या स्थळाकडून मुलाची चौकशी केली जाते. म्हणजे बऱ्याचदा आमच्या मराठा लग्न अक्षदा प्लॅटफॉर्मवर किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर मुलीचे पालक किंवा मुली स्वतः त्या याच्यावर असतात आणि मग त्या आपल्या भागातील स्थळं सर्च करत असतात आणि सर्च करत असताना त्यांना एखादं स्थळ लक्षात येतं आणि मग लक्षात आल्याच्या नंतर तिथे कुठेतरी नात्यागोत्याची लिंक नसते. आम्ही फक्त मोबाईल नंबर हाईड करतो, बाकीची कुठलीच माहिती हाईड करत नाही. बाकीची माहिती जी भरलेली असेल ती जशीच्या तशी ठेवतो. आणि मोबाईल नंबर अदृश्य करण्यामागचं कारण हे आहे की या गोष्टीचा आम्हाला 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी अतिशय त्रास झालेला आहे आणि या त्रासामुळे आम्ही ते मोबाईल नंबर अदृश्य केलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये अशा काही कंडिशन्स आहेत की बऱ्याचदा ज्यावेळेस आमचे मोबाईल नंबर ओपन होते किंवा आत्ताही ज्यावेळेस आम्ही हे मोफत ठेवलं होतं म्हणजे फुकट ठेवलं होतं, तर फुकटात मिळणाऱ्या गोष्टीचं लोकांना महत्त्व कळत नसते आणि मग कुठल्याही स्थळाला कुठलाही मुलगा रिक्वेस्ट टाकू लागला आणि त्याचा मग त्रास आम्हाला अप्रत्यक्षरित्या होऊ लागला, प्रत्यक्षरित्या होऊ लागला आणि मग अशा स्थितीमध्ये आम्ही मोबाईल नंबर अदृश्य केलेले आहेत आणि आम्ही परस्पर कुणालाही कुणाचाही बायोडाटा किंवा इतर वैयक्तिक माहिती परस्पर शेअर करत नाही. पूर्ण खातरजमा झाल्याशिवाय आम्ही कुणालाच कुणाची माहिती देत नाही. हे आमचा एक काम करण्याची एक पद्धती आहे. आणि अशा स्थितीमध्ये मग मुलींकडच्यांना एखादं स्थळ पसंत येतं, त्या मुलीची त्या ॲप्लिकेशनवर नोंद नसते, मात्र त्यांना वाटतं की बा हे स्थळ आपल्यासाठी योग्य असू शकतं, नात्यागोत्याची लिंक कुठं जुळत नाही. मग अशा वेळेस ते आम्हाला फोन करतात आणि त्या स्थळाविषयीची माहिती घेतात आणि मग माहिती घेतल्याच्या नंतर अशी काही लग्न जुळायला मदत होते. विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळण्याचं प्रमाण खूप कमी असतं हे आम्ही वारंवार सांगत असतो. आणि लग्न ही आपल्या भागात, आपल्या एरियात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या विभागात जुळत असतात. उगाच नाशिकचं स्थळ आहे एखादं मुलाचं आणि वाशिम जिल्ह्यातली मुलगी आहे तर अशी लग्न जुळत नाहीत. जुळतात ती हाय प्रोफाईल, हाय प्रोफेशन लोकांची जुळतात. मुलगा MBBS आहे, मुलगी MBBS आहे, कोपरगाव, अमरावती, यवतमाळ, नाशिक अशी कुठेही मग कोणत्याही विभागात सारख्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये ही लग्न जुळतात. मात्र गोरगरिबांची लग्न जुळत नाहीत. नाशिक, पुणे विभागातून अनेक फोन येतात की तुमच्याकडे जर काही गरीब मुली असतील तर आम्हाला कळवा. सार्वत्रिक सगळीकडे ही परिस्थिती सारखी आहे. मग याचा अर्थ असा नाही की बा विदर्भामध्ये मुलींची संख्या खूप झाली आणि मग इकडच्या मुली तिकडे नाशिक विभागात, पुणे विभागात देतील. मग या माध्यमातून जी काही दलाल लोक आहेत तर ही वाड्या वस्त्यावर, तांड्यावर जाऊन अशा मुलींचा शोध घेतात आणि शोध घेतल्याच्या नंतर मग एखादा बकरा पाहतात आणि अशा फसवणूक करणाऱ्या घटना उघडकीस आतापर्यंत अनेक आलेल्या आहेत. काल परवा 19 फेब्रुवारीला सगळ्या लिडिंग पेपरमध्ये पुढारीसह सगळ्या वर्तमानपत्रात बातमी प्रसिद्ध झाली. 2.5 लाखाच्या दागिन्यासह नवरी फरार झाली म्हणून. नगर जिल्ह्यातली आणि औरंगाबाद दोन्हीमधली ती घटना आहे. त्याच्यामध्ये लेडीज पण आता सहभागी व्हायला लागल्या मोठ्या प्रमाणामध्ये. तर असो, या माध्यमातून फक्त आम्हाला एकच सांगायचं की लग्न अक्षदा ॲप्लिकेशनवर जर मुलाची नोंद करत असाल तर बरीच मुलं ही अर्धवट आणि चुकीची माहिती भरतात आणि अशांना लग्न जुळत नसतात. तर लग्न अक्षदा ॲप्लिकेशनवर नोंद करत असताना आम्ही वारंवार सांगत असतो की आपली कौटुंबिक माहिती पूर्णपणे भरा. बरेच जण माहिती भरत असताना स्वतःचा पत्ता व्यवस्थित लिहित नाही, स्वतःचं शिक्षण व्यवस्थित लिहित नाही, काय जॉब करतात ते लिहित नाहीत, घरी शेती आहे नाही ते लिहित नाहीत, कुटुंबातली व्यक्ती काय करतात ते लिहित नाही. त्याच्यासाठी आम्ही भरपूर जागा सोडलेली आहे. एखाद्या कुटुंबात जर एखादा भाऊ किराणा दुकान चालत असेल तर भावाचं किराणा दुकान आहे, किराणा दुकानपासून आम्हाला 15,000 रुपये मिळतात, मी स्वतः अमक्या अमक्या ठिकाणी काम करतो, मला 20,000 रुपये कमावतो, शेतीचं उत्पन्न 50-50 हजार रुपये जे काय असेल ते आपण सगळं लिहिलं पाहिजेत. आणि ते लिहिल्याच्या नंतर मग लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. बरेच जण फोटो चित्र विचित्र अपलोड करतात.
2 वर्षाआधी एका मुलानं बायोडाटा आणि फोटो टाकला, मुलीकडच्यांना ते स्थळ पसंत आलं आणि आम्ही ॲज it is त्यांना तो फोटो फॉरवर्ड केला. काळा गॉगल लावलेला तो फोटो होता आणि मुलीकडच्यांना त्याला याच्यासाठी नाकारलं की मुलाच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे का, काळा चष्मा का लावला. अजूनही ग्रामीण भागात संस्कृती, सभ्यता ह्या गोष्टी जिवंत आहेत. उगाच काहीही लग्नाचा बाजार भरू नका. व्हॉट्सअप ग्रुपवर पण बरेच बायोडाटे आमच्याकडे येतात आणि मुलांचे त्या बायोडाटासोबत चित्र विचित्र फोटो असतात. म्हणजे काही काही वेगवेगळ्या ॲक्शनमध्ये काढतात, जसं काही मॉडेलिंग करून राहिले, काही काळा चष्मा लावून फोटो काढतात, काही मोटरसायकलवर टर्न करतानाचे फोटो टाकतात, काही कारवर टाकतात. तर हे कुठेतरी सभ्यतेला धरून नाही, लोक तुमची छोट्या छोट्या गोष्टीची पण पडताळणी करतात. तर ह्या गोष्टी आपण ध्यानात घेतल्या पाहिजे. बाकी काय करायचं काय नाही करायचं ती आपापली मर्जी, आपापली इच्छा. तुर्तास जय जिजाऊ, धन्यवाद.